नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. Pimpri Chinchwad महापालिका रणसंग्राम दोन हजार सव्वीस सध्या रणसंग्राम सगळा जो काही आत्ता आपण म्हणणार प्रचारांचा सगळा धडाका उडालेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार अक्षरशः एक एक गल्ली न गल्ली एक एक परिसर पिंजून काढतोय आणि अर्थात या चार पाच दिवसांमध्ये आता खरं म्हणजे प्रचाराला आणखी जास्त जोर वाढणार आहे. पण या सगळ्यांमध्ये चर्चा होतीये ती महत्त्वाची म्हणजे प्रभाग क्रमांक चोवीस, कारण की मुळात हा प्रभाग क्रमांक चोवीस अर्ज छाननीच्या दिवसापासूनच चर्चेत आलाय. पण जेव्हा उमेदवारी डिक्लेअर झाल्या त्यानंतर मात्र तो आणखीनच चर्चेला गेला आणि शेवटी ही लढत आता नेमकी काय होणार आहे, कशी होणार आहे याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. खरं तर श्रीरंगप्पा बारणे जे खासदार आहेत मावळचे, अर्थात थेरगाव त्यांचं होम पिच, आणि आता त्यांचे पुतणे पण उभे आहेत, शिवाय त्यांचे सुपुत्र पण उभे आहेत. सिद्धेश्वर बाळासाहेब बारणे यांच्या विरोधामध्ये अर्थात विश्वजित बारणे म्हणजे त्यांचे सुपुत्र पहिल्यांदाच निवडणूक रिंगणात आहेत. तर इकडे त्याच प्रभागातल्या ड जागेवर Ganesh Gujar यांच्या विरोधात दोन टर्म नगरसेवक राहिलेले निलेश बारणे अर्थात त्यांचे पुत्र पुतणे उभे आहेत. आता मुळात ह्या ज्या लढती आहेत या लढती पाहता नेमकं सगळं काही लक्ष आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे ते खासदारांच्या कुटुंबावर, कारण की एकीकडे पुतणे पण आहेत, एकीकडे सुपुत्र पण आहे. पण यांना फाईट देण्यासाठी, त्यांच्या विरोधात उभं राहण्यासाठी जे भाजपनं त्यांना एबी फॉर्म दिला होता ते उमेदवार त्या ठिकाणी जेव्हा अर्जाच्या छाननीसाठी त्या ठिकाणी गेले त्याचवेळी खरं म्हणजे त्या ठिकाणी ते अर्ज छाननीमध्ये त्यांचा जो अर्ज आहे किंवा ज्या पक्षाकडून एबी फॉर्म दिला गेला तो काही त्यांना शेवटपर्यंत त्या पक्षाचं चिन्ह मिळवता आलं नाही. शेवटी अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उभं राहावं लागलं. त्यातलेच एक उमेदवार अर्थात Ganesh Gujar. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी आणि आत्ता काय कशी लढत होणार आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. गणेशजी, आपलं पीसीएमसी न्यूजमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
खरं तर मुळात म्हणजे चर्चा हीच आहे की खासदारांचे सुपुत्र आणि खासदारांचे पुतणे दोघंही निवडणूक रिंगणात आहेत आणि तुम्ही पुतण्याविरुद्ध निवडणूक लढतात. खरं म्हणजे त्यांच्या विरोधात तुम्ही याच्या आधी पण निवडणुका लढलेल्या आहात आणि आता जो काही ती निवडणूक लढायच्या आधी जे सगळं काही पिक्चर घडलं थेरगावात ग क्षेत्रीय कार्यालयाच्या संदर्भामध्ये, ते नेमकं काय घडलं होतं, नेमकं काय झालं होतं जेणेकरून आज तुम्हाला भाजप पुरस्कृत पण अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरावं लागतं?
आम्ही जवळपास एकोणतीस तारखेला आमचा फॉर्म सादर केला होता. भारतीय जनता पार्टीकडनं प्रभाग चोवीस थेरगावमध्ये सिद्धेश्वरदादा बाळासाहेब बारणे, मी गणेश दत्तोबा गुजर, करिश्माताई सनी बारणे आणि शालिनीताई कांतीलाल गुजर. जवळपास दोन महिन्यापासून आम्ही भाजपचे उमेदवार म्हणून संपूर्ण प्रभागाचा आम्ही प्रचार आमचा झालेला होता. जवळपास आम्हाला हा विश्वास होता की भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे ज्या पार्टीत कार्यकर्त्याला न्याय दिला जातो. मी आपल्याला सांगतो की आत्ता आपण पण पाहिलं असेल आपल्या शहरात किंवा pune जिल्ह्यात किंवा पूर्ण महाराष्ट्र राज्यात भारतीय जनता पार्टीने ह्यावेळेस सांगितलं की आपल्या पार्टीकडनं जर कोण आमदार असतील, खासदार असतील तर यांच्या मुलांना उमेदवारी दिली जाणार नाही. ज्या ज्या ठिकाणी उमेदवारी दिली होती, कोल्हापूर असेल, pune असेल, आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा आमदार उमाताई खापरे यांच्या मुलाची उमेदवारी मागे घेतली गेली.
जयदीप,
मला यातून हेच सांगायचं की भारतीय जनता पार्टीत कार्यकर्त्याला शंभर टक्के न्याय दिला जातो आणि त्याच भावनेतून आमचे जे नेते होते गेल्या दोन हजार चौदापासून आम्ही जे काम करतोय, आमचे जे लोकनेते होते स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप, त्याच्यानंतर अश्विनीताई जगताप आणि आत्ताचे आमदार लक्ष्मण आपले शंकरभाऊ जगताप यांनी आम्हाला पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की कार्यकर्त्यासाठी आपण ही उमेदवारी तुम्हाला चौघांनाही निश्चित आहे. आणि मला आज ह्या ठिकाणी सांगण्यास विशेष आनंद होतोय की प्रभाग चोवीस आम्ही जे चार कार्यकर्ते म्हणजे जे चार उमेदवार आहोत, आमच्या चौघांना न्याय देण्यासाठी पक्षाने या ठिकाणी समोरच्यांच्या ज्या अवास्तव अपेक्षा होत्या शिवसेना पार्टीच्या, त्या कारणास्तव युती मोडली गेली आणि त्यानंतर युती जी मोडली गेली ती युती मोडण्याचा जो निर्णय आहे विरोधी पार्टीकडनं ते निर्णय जाणीवपूर्वक उशिरा घेण्यात आले किंवा उशिरा सांगण्यात आले आणि त्यामध्ये जो उशीर झाला त्याच्यानंतर आम्ही प्रशासकीय जे कार्यालय होतं आपलं ग प्रभागाचं त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज सादर करत होतो. त्यावेळेस त्या ठिकाणी समोरचे जे विरोधी पार्टीचे उमेदवार होते, म्हणजे मी थेट सांगेल की शिवसेनेचे जे उमेदवार होते ज्यांना ए बी फॉर्म दिलेला होता ते एक वाजल्यापासून त्या कार्यालयात हजर होते, पण त्यांनी जाणीवपूर्वक आम्ही जाण्याच्या अगोदर समोरचं जे कार्यालय होतं मॅडमचं त्या कार्यालयात जाणीवपूर्वक गोंधळ घातला, गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आणि त्यामध्ये तीन वाजता आम्हाला आमचा ए बी फॉर्म सादर करता आला नाही. त्यामुळं आम्ही आमचं जे पक्षाचं आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली होती ती आज न मिळता आम्हाला अपक्ष म्हणून उमेदवारी सादर करावी लागली.
बरोबर. अर्थात पण आता मग तुम्हाला काही या संदर्भामध्ये दडपण आहे का, का दबाव आहे का की आपण आता खासदारांच्या पुतण्यांविरुद्ध निवडणूक रिंगणात आहोत? याच्या आधी तुम्ही लढलेला आहात, पण आता यावेळी जो सगळा आधी गोंधळ झाला आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा आपल्याला या गोंधळामुळं आपल्या पक्षावर एबी फॉर्म मिळून सुद्धा न लढता अपक्ष म्हणून लढावं लागतं.
नाही, दडपण नाही आहे. दडपण आमच्यासाठी एकच आहे की आमच्या पार्टीने, भारतीय जनता पार्टीने जो निर्णय घेतला होता की शहरात आपल्याला युती करायची नाही, त्याला आम्ही चार उमेदवार आणि आमचं प्रभाग चोवीस, त्यांचा आमच्यावर असणारा विश्वास आणि पार्टीने की हे चार कार्यकर्ते चांगले आहेत, थेरगावमध्ये ह्यांचं काम चांगलं आहे. गेले दोन महिने आम्ही जे प्रभागात फिरतोय, नागरिकांमध्ये जातोय, दडपण ह्या गोष्टीचं आहे की हे नागरिक आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे मित्र आहेत, आमचे सहकारी, आमचे थेरगावचे जे ग्रामस्थ आहेत, ह्यांचे प्रश्न घेऊन आम्हाला त्या ठिकाणी पोचायचे. ह्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं आमच्यावर दडपण आहे. समोर कोण आहे याचं दडपण नाही आहे. का नाही आहे तर तुम्ही आज पण पाहू शकता की मी अपक्ष हे आज घातले, हे भारतीय जनता पार्टी आहे ना, हे मी कधीच काढून ठेवत नाही. का माहिती आहे का, समोरचे जे खासदार झालेत ना ते ह्याच्यामुळे झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी आम्ही देखील काम केलेले. दोन हजार चौदाला नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान व्हायला पाहिजे, दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी, आणि अबकी बार तिसरी बार मोदी सरकार. आज जे खासदार झालेत हे पण भाजपच्या कार्यकर्त्यांच्या सर्व नेते मंडळींच्या कामावरती झाले. आपल्या भागात किंवा आपल्या हिंदुस्थानामध्ये जो लोकांचा विश्वास आहे भारतीय जनता पार्टी, त्यामुळे त्यांना संधी प्राप्त झालेली आहे. थेरगावमध्ये जर प्रभाग चोवीस म्हणसाल तर आम्ही पाहतोय, आम्ही लोकांमध्ये जातोय, लोकांना विचारतोय, लोकांचा कल जाणून घेतोय, लोकांच्या अपेक्षा जाणून घेतोय, तर त्या ठिकाणी आम्ही निश्चिंत आहोत की आम्हाला चौघांना शंभर टक्के महापालिकेत जाण्याची संधी मिळणार आहे.
बरं, काय वाटतं आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, जेव्हा तुम्ही सगळे अख्खं पॅनल तुमचं त्या ठिकाणी फिरतंय, एकत्र फिरताय तुम्ही, काय लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
प्रभाग चोवीसमध्ये आम्ही जे चारही उमेदवार एकत्र आहोत, हे आज आम्ही एकत्र नाही आहोत. पूर्वीपासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, संघटनेचं काम करतोय, कार्य करतोय. तसेच आम्ही सर्वजण जे आहेत, म्हणजे दोन उमेदवार बारणे आणि दोन उमेदवार गुजर आहे, आम्ही चारही उमेदवार, मी थेरगावच्या जनतेला पर्यायाने सांगू इच्छितो की आम्हाला चौघांनाही यांनी पाहिलेले आहे. आम्ही कधीही हेवे दावे, वादविवाद किंवा कोणत्याही गोष्टी किंवा कोणालाही कसलाही, म्हणजे मी सांगेल की आदरणीय सिद्धेश्वरदादा बारणे यांच्या मातोश्री श्यामाताई बारणे आणि थेरगावचे सरपंच बाळासाहेब बारणे आणि ह्यांचं कुटुंब, त्याच्यानंतर आमच्या पॅनलचे आणखी एक उमेदवार आहेत शालिनीताई कांतीलाल गुजर, ह्यांचे सासरे तुकाराम भाऊ गुजर, त्यांचं शालेय शिक्षण सहकार ह्याच्यात खूप मोठं काम आहे.
तुकाराम भाऊ गुजर, बरोबर बरोबर.
मी Ganesh Gujar, मी एका सर्वसामान्य कुटुंबातून, पण आमच्या तिन्ही चारही उमेदवारांच्या कुटुंबाने आजपर्यंत थेरगावचा मान सन्मान जपलेला आहे, थेरगावची लोकं जपलेली आहेत. आम्ही माणसाचं माणूस पण जपत आलेलो आहे. आम्ही कधीही कुणाला दुखवलं नाही. आमच्यावर हे संस्कार झालेले की एखाद्याच्या तो सुका पाचोळा असला तरी त्याच्यावर पाय ठेवायचा. नुकसान न करता आम्ही थेरगावचं गाव पण जपण्यासाठी आपल्या थेरगावमध्ये जी लोकं आलेली आहेत ह्या सर्वांना आपल्याला कसा आधार देता येईल ह्याच्यासाठी आम्ही राजकारण समाजकारणातून पुढे येऊन राजकारण करण्याची इच्छा बाळगून आहोत.
गणेशजी, तुम्हाला काही राजकीय वारसा आहे का? का तुम्ही समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी पॅरलल करता?
राजकीय वारसा माझ्या घरातून मला तसा काही नाही आहे.
बर
आम्ही गुजर, आम्ही शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. फक्त मला वारसा ह्या गोष्टीचा आहे की माझं कुटुंब जे गेले थेरगावमध्ये आम्ही वास्तव्यास म्हणजे सत्तर ऐंशी वर्षापासून वास्तव्यास आहे.
बरोबर बरोबर.
आमचं आजपर्यंत आमच्या कुटुंबाचं कधीच कोणाबरोबर कसल्याही प्रकारचे वादविवाद किंवा आमच्याबद्दल कोणाचे कसलेच आक्षेप नाही आहेत. आज तुम्ही माझ्या विरहित देखील प्रभागात किंवा थेरगावमध्ये विचारा की हे कुटुंब आणि ह्यांचा काय झालेलं आहे आजपर्यंत. आमचा इतिहास राहिलेला आहे की सर्वांना सोबत घेऊन सर्वांसंग चांगलं राहणं वागणं हेच संस्कार घराकडनं प्राप्त झालेले आहे. वारसा जर म्हणसाल तर मला आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप ह्यांच्याबरोबर मी काम करत होतो, म्हणजे लोकसभेचा असेल विधानसभेचा असेल, त्यांच्या मी मनातला एक चांगला कार्यकर्ता म्हणजे गणेशला एक संधी जर दिली तर ह्याच्यामध्ये ते पोटेन्शियल आहे, तो स्पार्क आहे की हा चांगलं काम करू शकतो. तसेच आमदार विलास लांडे हे माझे मामा आहेत, महेशदादा लांडगे हे माझे दाजी लागतात.
बर बर
अशा पद्धतीने राजकीय वारसा आहे.
आहे. बर, आता जे पोटेन्शियल तुमचं आता महानगरपालिकेमध्ये तुम्ही जर पाऊल ठेवलात तर दिसायला हवं, तर त्यासाठी <clears throat> या थेरगावमध्ये प्रभाग क्रमांक चोवीससाठी तुमचं नेमकं काय विजन आहे? कारण की आता प्रभाग आणि तिथल्या समस्या ह्या मी तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला ऑलरेडी माहिती आहेत. बरीचशी कामं झालेली आहेत, पण खूप काही कामं आहेत ती होणं गरजेचं आहे. आम्ही सिद्धेश्वर बारणे यांच्याशी जेव्हा संवाद साधला त्यावेळी देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की होय, डांगे चौकातली जी काही त्यातली वाहतूक कोंडी आहे ती लवकरात लवकर आम्ही निश्चितपणे ती कशी दूर करता येईल, तिथला तो डांगे चौक कसा मोकळा श्वास घेईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. अनधिकृत जी काही त्या ठिकाणी बाकीची काही कामं असतील किंवा अतिक्रमण असतील त्यासाठी पण ते प्रयत्न करणार आहेत. तर आता जर तुम्ही त्यांना हातभार लावला, तुम्ही सगळे एकत्र आलात, तर नेमकं डांगे चौकातलं जे एक पूर्वीचं सुंदर वातावरण एकेकाळचं होतं आणि आता त्याची पूर्ण रया घालवलेली आहे, ते दूर करण्यासाठी नेमकं काय करणार, तुमचा प्रयत्न काय असेल?
प्रभाग चोवीस थेरगावमध्ये निवडणूक जाहीर जशी झाली त्याच्यानंतर म्हणजे ए बी फॉर्म सादर करण्याच्या पूर्वी आम्ही चारही उमेदवारांनी आमचं पॅनल प्रभागाचा सर्वे झाला भारतीय जनता पार्टीकडनं आणि त्यानंतर प्रथम जे आमचे उमेदवार आहेत पॅनलचे जे प्रमुख आहेत सिद्धेश्वरदादा बारणे यांनी आढावा घेतला आम्ही की बाबा आपल्याला कोणत्या कोणत्या भागातून कोण कोण उमेदवार असायला हवे. मग त्यामधून एक एक नावं पुढे येत गेली. त्याच्यानंतर कोर कमिटीकडे गेले भाजपच्या, त्याच्यातून आमची चार जणांची नावं निश्चित झाली. चार जणांची नावं निश्चित झाले, आम्ही चौघजण एकत्र बसलो.
आमच्या प्रभागात भारतीय जनता पार्टीचे जे आमचे लिगलचे सेल आहेत, डॉक्टर सेल आहेत, बाकी विविध संस्था आहेत, या सर्वांचा आम्ही ओपिनियन घेतलं की अशा अशा पद्धतीने येणारी जी निवडणूक आहे आम्हाला काम करायचे, लोकांच्या अपेक्षा जाणून घ्यायच्यात, तर आपल्याला काय काम करण्यासाठी आम्ही येणाऱ्या पाच वर्षात प्रयत्न करायला हवेत. तर पिंपरी चिंचवड शहरातलं आमचं पहिलं पॅनल आहे जे आम्ही चौघंजण एकत्र निवडणुकीला तयारी केली. त्याच्या पुढे जाऊन सांगतो की निवडणुकीला सामोरे जाताना आता तुम्ही पण राजकीयातले बरेच उमेदवारांना भेटताय, आम्ही असे उमेदवार आहोत ज्यांनी निवडणुकीचे फॉर्म भरण्या अगोदर आम्ही आमच्या पूर्ण प्रभाग चोवीसमध्ये आमचा संकल्पनामा पाठवला होता की आम्ही आम्ही जे जे काय काम करणार आहोत ते, तसेच नागरिकांकडनं आम्ही सूचना मागवल्या, काही त्यांचे जे काही नवीन संकल्प असतील किंवा त्यांच्या कल्पना असतील आपल्या प्रभागाविषयी, आमचे व्हॉट्सअप नंबर दिले, आम्ही आमचे पत्रकं दिले आणि नागरिकांना सांगितलं की आम्हाला जो संकल्पनामा तयार करायचा आहे त्याच्यासाठी आपल्या सूचना सांगा आणि आमच्या ज्या योजना आहे किंवा आमचे जे संकल्प आहेत तर आम्ही थेरगावमध्ये पर्यायाने आज पिंपरी चिंचवडमध्ये स्मार्ट सिटीसाठी आपण पाहता वाकड असेल, पिंपळे सौदागर असेल, ह्यांची निवड होती.
बरोबर.
येणाऱ्या काळात पाच वर्षात पिंपरी चिंचवड महापालिकेत आम्ही चारही जण आणि आमचे आमदार शंकरभाऊ जगताप आणि पर्यायी मुख्यमंत्री ह्यांच्याकडे आम्ही आग्रहाने मागणी करून आमच्या थेरगावचा स्मार्ट सिटी हा जो प्रकल्प आहे ह्याच्यात आम्ही समावेश करणार आहोत. त्याच्यात समावेश करण्याचं मागचं धोरण आणि विचार आमचे हेच आहेत की स्मार्ट सिटीसाठी जे मंडळ बनवलेलं आहे त्याच्यात जे अनुभवी लोक आहेत किंवा जे तज्ज्ञ आहेत किंवा जे सल्लागार आहेत ह्यांच्यामार्फत आम्हाला त्यांना बरोबर घेऊन आमच्या नागरिकांच्या ज्या समस्या म्हणजे समस्या असतील, अपेक्षा असतील किंवा आम्हाला जे कार्य करायचं विकास ह्याचा योग्य ताळमेळ बसून आम्ही आमच्या प्रभाग चोवीसचा जो काय आहे विकास करणार आहोत. आत्ता आमच्या प्रभागामध्ये ज्या पण समस्या आहे, ट्रॅफिकची एक समस्या आहे जी आत्ता जाणवायला लागली दोन वर्षापूर्वी, दोन वर्षापासून ह्या जाणवायला लागली. डांगे चौक ते बिर्ला हॉस्पिटल हा जो रस्ता होता ह्याच्यावरती फुटपाथ अतिक्रमण वगैरे झालं, तो जो रस्ता
बरोबर. बरोबर, अतिक्रमण होते. हां, अगदी गणेशवाडी गणेशनगरकडून थेरवाडी थेर थेरगावकडे जाताना पुढे विषय आहे.
तो रस्ता पूर्वी रुंद होता, म्हणजे थेरगावमधला सर्वात चांगला रस्ता तो होता. म्हणजे जर तुम्ही चिंचवड गावात जर गेले ना पुलापासून, पवना नदीच्या पुलापासून जर आपण चाफेकर चौकाकडे गेलो तर तिथं रस्ता छोटा होतो, पण तिथून जर तुम्ही आदित्य बिर्लापाशी आले की रस्ता मोठा होता.
बरोबर. बरोबर.
पण नंतरच्या काळात आता दोन वर्षापूर्वी काही टेंडर निघाले, का निघाले, कोणासाठी निघाले आणि कोणी काढले हे थेरगावकरांना माहिती आहे, ठीक आहे. पण त्याचा त्रास नाहक प्रभाग चोवीसमधील आणि थेरगावच्या पण नागरिकांना होतो आहे आणि हिंजवडीला जे पण लोक जातात येतात पर्यायाने आपलं पूर्ण शहराला त्याचा त्रास होतो आहे.
नागरिकांना होतोय.
पण हे का घडलं, कुणी घडवलं हे लोकांना माहिती आहे आणि लोक त्याच्यावर नक्कीच विचार करून येणाऱ्या काळात मतदान करतील असं आम्हाला वाटतं.
हो, पण तुम्ही उद्या महापालिकेत नगरसेवक म्हणून गेल्यानंतर तुम्ही त्याला आळा पण घालाल, त्याच्यावर अंकुश ठेवाल, यासाठी पण लोक मतदान करतील ना, हे महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
कारण की ते अनधिकृत आठवडे बाजार आहे, त्यामुळे ती एवढी कोंडी तिथे होतीये. अर्थात आता अपेक्षा लोकांची हीच आहे की जे नगरसेवक म्हणून निवडून येतील त्यांनी पहिल्यांदा ते बंद करायला पाहिजे किंवा त्यासाठी वेगळी सोय काहीतरी करायला पाहिजे, जेणेकरून त्यांना जर वेगळे गाळे मिळाले किंवा त्यांना वेगळी एक जागा मिळाली, आरक्षण काय असतील त्या संदर्भामध्ये, तर निश्चितपणे वाहतूक पण सुरळीत होईल, त्यांनाही त्यांचं पोट भरता येईल. त्यामुळं या दृष्टिकोनातून जो विजन झाला हा डांगे चौकाचा विषय होता. मला आणखी एक असं म्हणायचं की मुळातच हा झाला ट्रॅफिकचा भाग, अतिक्रमणाचा जर विषय घ्याला तर तो देखील आपण आत्ता तुम्ही उल्लेख केलात. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिलं, अगदी आता उद्यानांमध्ये सुद्धा नशेखोर असलेली सगळी माणसं त्या ठिकाणी आपल्याला जातात, अशा वृत्तपत्रांमध्ये बातम्या आल्या. काही गार्डन्समध्ये ते जुगार अड्डे वगैरे खेळण्याचे देखील असे काही प्रकार समोर आलेले आहेत. भले आता प्रशासकीय काळ होता, नगरसेवक नव्हते, लोकप्रतिनिधी नव्हते, पण आता तुम्ही आल्यानंतर एक तरुण तडफदार नगरसेवक म्हणून पहिल्यांदा याला आळा कसा बसेल यासाठी काय करता येईल, काय उपाययोजना करता येईल, कारण की त्यामुळं महिला असुरक्षिततेचं प्रमाण वाढलेलं आहे.
pimpri चिंचवड महानगरपालिकेत आम्ही जे चारही उमेदवार आहोत भाजपचे, सिद्धेश्वर बारणे, मी, शालिनीताई आणि करिश्माताई, आम्ही चौघांनी ह्या गोष्टी विचारात घेऊन आम्ही जो संकल्पनामा जो एक महिन्यापूर्वीच दिला होता निवडणुकीपूर्वी, ह्याच्यात आम्ही ही गोष्ट क्लिअर केली होती.
हम्म, हम्म,
संकल्प आमचा आहे चौघांचा, जो लोकांसाठी आहे की आम्ही येणाऱ्या काळात आमचं आम्ही चार उमेदवार, प्रशासन, पोलीस आणि आम्ही स्वतः चार उमेदवार, आमच्या तिघांचं मिळून एक समन्वय केंद्र असणार आहे.
हम्म, हम्म.
ह्या समन्वय केंद्रात लोकच्या ज्या समस्या आहेत, ज्या अपेक्षा आहेत, आता जसं गुन्हेगारीचे, तर या तिन्ही प्रशासनाचा जसं आपण पाहतो की शासन आपल्या दारी हा जो उपक्रम राबवला जातो, त्या पद्धतीने आम्ही दर महिन्याला त्या ठिकाणी नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, मग त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल आणि स्वतः नागरिक असतील, आणि त्याच जोडीला आमचे आमदार जे आहेत, जे आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी वेळोवेळी मदत करतात, मार्गदर्शन करतात, त्यांच्या माध्यमातून गुन्हेगारी असतील, प्रशासकीय कामं असतील, नागरिकांच्या काही अडचणी असतील, शासकीय योजना असतील, ह्या सर्व सोडवण्यासाठी आम्ही आमच्या जाहीरनाम्यातच ते सांगितलेले आहे की आम्ही pimpri चिंचवडमध्ये, थेरगावमध्ये आमच्या चार उमेदवारांमार्फत पहिलं प्रशासन, पोलीस, नागरिक समन्वय केंद्राची स्थापना करणार आहोत.
बरोबर, मार्गदर्शन करतात, मदत करतात. नक्कीच. खरं म्हणजे गणेशजी, मला हा मुद्दा खूपच आवडला. म्हणजे मुळात प्रशासन, पोलीस आणि लोकप्रतिनिधी हातात हात घालून जर तुम्ही एकत्र आलात ना तर निश्चितपणे नागरिकांच्या ज्या, ज्या समस्या असतात त्या सोडवण्यासाठी प्रयत्न होऊ शकतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप चांगल्या पद्धतीने मुद्दा मांडला. पण मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा, नंतर तुम्ही जनतेला आवाहन देखील करायचं आहे की काय लढाई कशी वाटते, सोपी वाटते, अवघड वाटते, काय एकदमच सोपी वाटते, इझी आहे? आणि तुम्ही चौघं म्हणजे स्कोर काय, म्हणजे चार शून्य असा स्कोर होऊ शकतो तुमच्या प्रभागामध्ये?
नाही, आत्ता थेरगावची जी लढाई आहे, आम्ही जे थेरगावमध्ये फिरतोय प्रभाग चोवीसमध्ये, प्रभाग चोवीसमध्ये फिरताना हे जाणवते चारही उमेदवारांना आणि आमचे कार्यकर्ते, मित्रपरिवार, आमचे कुटुंब सदस्य सर्वजण फिरतात आहे. थेरगावमधील नागरिकांचं स्पष्ट मत आहे आणि की येणाऱ्या निवडणुकीत थेरगावमध्ये जे झामाताई बारणे, सिद्धेश्वर बारणे आणि त्यांचं कुटुंब, पन्नास वर्ष या कुटुंबाने आहे ना, म्हणजे त्यांच्या घरात सत्ता आहे, पण त्या सत्तेतून आहे ना त्यांनी जनसेवा केलेली, हे सर्वांनी पाहिलेले की त्या कुटुंबाने जे पण काय केलं, आज ते शेतकरी म्हणून त्या परिसरात वास्तव्य करतात. पन्नास वर्षापूर्वी शेतकरी होते, आज देखील शेतीच करतात ते. म्हणजे सत्तेचा वापर जनसेवेसाठी केलेला आहे. असं हे कुटुंब आजपर्यंत जनसेवासाठी सत्ता केलेली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही काम करतोय किंवा आम्ही सामोरे जातोय, आज त्यांच्या बरोबरीने मी प्रभागात फिरतोय, त्यावेळेस आमचा पॅनल किंवा आमची भूमिका किंवा आमच्या मित्रपरिवार कार्यकर्त्यांची ही जी भूमिका आहे की आपल्याला जनसेवेसाठी आम्ही चारही लोक मैदानात आलेलो.
अगदी थेरगावचे सरपंच पासून तिथपर्यंत सगळा प्रवास. बरोबर बरोबर हम्म.
मी स्वतः माझं शिक्षण झालं, त्याच्यानंतर मी स्वतःच्या पायावरती माझा व्यवसाय व्यापार उभा केला, मी सक्षम झालो.
बरोबर.
शालिनीताई आहे, त्यांचे सहकार शिक्षण हे क्षेत्रात व्यापार व्यवसायात चांगलं काम आहे. करिश्माताई ह्या देखील एका सक्षम परिवारातून येतात. आम्ही चौघंजण आज जे उमेदवार म्हणून समोर आलो आहे ना, फक्त जनसेवा करायची ह्या भावनेतून आलेलं आणि आम्हाला चौघांना लोकांनी पाहिलेले पंचवीस तीस वर्षापासून आम्हाला पाहतात की आम्ही फक्त जनसेवा आणि समाजकारण करतोय, ह्याच्यासाठी आम्ही ह्याच्यात आलेलो आहे. त्यामुळे ही लढाई मला तर सोपी वाटते का तर नागरिक आमच्याबरोबर आहे, थेरगावचे ग्रामस्थ आमच्याबरोबर आहे, त्यांना माहिती आहे की हे चौघंजण नाही आहेत, हे म्हणजे आमचे जे मित्र. आज तुम्ही प्रभाग चोवीसमध्ये या, तुम्ही प्रचार पहा, लोकं पहा, थेरगावचं वातावरण पहा. आमचं जे पॅनल आहे, आमच्या पॅनलला रोजचे जवळपास दीड ते दोन हजार लोकं आमच्या काम करतात ते.
बर.
म्हणजे मला काय म्हणायचं की पर्यायाने आम्ही चार उमेदवार नाही आहे, ते दीड ते दोन हजार जे लोकं आहेत ना, जे आज रणधुमाळीमध्ये आहेत, निवडणुकीच्या तयारीत गुंतलेले आहेत गेल्या एक महिन्यापासून, म्हणजे प्रभाग चोवीसला जनता विरुद्ध जर कोण थेरगावचं मालक व्हायला पाहत असेल अशी लढाई आहे. आणि मला वाटतं आपला भारत स्वतंत्र आहे आणि थेरगाव देखील भारतातच आहे, त्यामुळं प्रभाग चोवीसमध्ये जनता जनार्दन ह्यावेळेस मायबाप जनता आम्हाला चौघा जणांना महापालिकेत जाण्याची निश्चित संधी देणार.
नक्कीच. अगदी गणेश, शेवटचे एक आवाहन फक्त तुम्ही काय कराल तुमच्या प्रभागातल्या नागरिकांसाठी?
नाही, प्रभागातील नागरिकांना, थेरगाव ग्रामस्थांना माझं एवढंच सांगणं आहे, म्हणजे मी वैयक्तिक, की मी स्वतः उमेदवारी अर्ज त्या दिवशी सादर करत होतो. मी आणि सिद्धेश्वर दादा आम्ही दोघंही पुरुष गटातून इच्छुक होतो. त्यावेळेस काही निवडणुकीच्या गोष्टी असतात, राजकीय कटकार असताना असतात, षडयंत्र असतात. शेवटच्या क्षणी आमच्या दोघांच्या ज्या उमेदवारी होत्या ह्यांची आदलाबदल झाली, दादांची आणि माझ्या उमेदवारांची. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की राजकारण असं आहे की लोक काहीही करतात. म्हणजे आपण पाहतोय की राजकारणात लोक कोणत्याही थराला जातात, पण मी राजकारणातला आणखी एक तुम्हाला काही थराला जातात, काही स्तराला जातात. जे स्तराला जातात ना ते उच्च स्तराला जातात. त्यातून मी जे पाहिलं, सिद्धेश्वर दादा बारणे यांनी त्यांना जे मी आज ड गटातून लढतोय ती उमेदवारी दादांना आली होती.
बरोबर.
त्यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा काय दाखवला माहिती आहे का त्या ठिकाणी, की गणेशला आपल्याला ह्या ठिकाणी उभं करायचं आहे, गणेश ड मधून उभा राहील, मी अ मधून उभा राहीन. अशा पद्धतीने आम्ही एवढ्या जर संकटाच्या काळात पण आम्ही दोन व्यक्ती किंवा आम्हाला जर नेतृत्व करायचे, दुसऱ्या दोन भगिनींचे आमच्या ए बी फॉर्मचं पण हे झालं तरी आम्ही चारी जण न डगमगता निवडणुकीला सामोरे जातोय. ते फक्त थेरगावची जी मायबाप जनता आहे ना ह्यांच्या विश्वासाच्या जोरावर जातोय. थेरगावचे ग्रामस्थ, थेरगावमध्ये असलेले नागरिक, आमचा मित्रपरिवार हे मायबाप जनता आहेत, हे सुज्ञ आहेत. समोर कोण आहे, ते किती मोठे आहेत ह्याला महत्त्व नाही. नागरिकांना महत्त्वाचं काय आहे की चार उमेदवार कोण आहेत आणि ते कसे आहेत. आणि मला नक्कीच ह्या गोष्टीची खात्री आहे की थेरगावला माहिती आहे की हे चारही लोक चांगले आहेत, हे चुकीचं कधी काम करणार नाही. त्यामुळं मी सर्वांना हे सांगेल की येत्या पंधरा जानेवारीला जे आपलं मतदान आहे, पाच वर्षातून एकदाच मतदानाची संधी येते, तर आपण सर्वांनी योग्य विचार करावा की आमचं जे पॅनल आहे, हा यंदा नऊ वर्षांनी आले, परत पुन्हा पाच वर्षांनी येणार.
यंदा नऊ वर्षांनी आली आहे.
म्हणजे आज जर आपण चूक केली तर परत पाच वर्षे संधी नाही आहे. आमचं पॅनल किंवा आम्ही थेरगावच्या जनतेच्या मनातील उमेदवार आणि थेरगावच्या जनतेच्या मनातील पॅनल आहे. त्यामुळे मी मायबाप जनतेला एवढंच सांगेल की मायबाप जनतेपेक्षा कोण मोठं नसतं आणि थेरगाव गाव आणि आपल्या भागातील लोक हे सर्वात मोठे, प्रथम ते, बाकी त्याच्यानंतर म्हणजे आम्ही पण चार उमेदवार नंतर आणि समोरचे पण चार उमेदवार नंतर.
बरोबर.
लोकांनी योग्य निर्णय घ्यावा एवढंच मी सांगेल. परत आपल्याला पाच वर्षे संधी नाही आहे. आपण जर गेले दहा पंधरा वर्ष आपणच विचार करा, आपल्यावर जर पश्चाताप करण्याची वेळ आली असेल तर आपण आत्ता योग्य निर्णय घ्यावा एवढंच मी सांगेल.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा गणेशजी तुम्हाला. खरं म्हणजे तुम्ही एक अतिशय महत्त्वाचं वाक्य सांगितलं, ते राजकारणातलं अतिशय कोट करण्यासारखं वाक्य आहे आणि ते म्हणजे जनतेच्या वरती कुणीही नसतं, जनता जनार्दन. कारण की लोकशाहीच्या मार्गानं जी निवडणूक होते त्यात लोक हा शब्द आहे आणि लोक आहात म्हणूनच या सगळ्या पद्धतीनं आज तुम्ही अभिजित छान शौकीनपणे सहज मुक्त हस्ते जगू शकतो, ती केवळ आणि केवळ जनता जनार्दनाच्या हातात असलेल्या कौलामुळे. अर्थात थेरगावमध्ये काय होणार, ड जागेवर कोणता निकाल लागणार, याचं उत्तर देखील जनता जनार्दनच देणार आहे. पाहत राहा P C M C news channel Pimpri चिंचवडकरांचं.